नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 8वी विषय गणित घटक 14वा चक्रवाढ व्याज कंपाऊंड इंटरेस्ट हे प्रकरण आपण पाहणार आहोत. यापूर्वी आपण सरळ व्याज काढण्यासाठी आय बरोबर PNR भागिले 100 हे सूत्र वापरलेलं आहे. आय या ठिकाणी व्याज आहे इंटरेस्ट, पी या ठिकाणी मुद्दल आहे प्रिन्सिपल, एन या ठिकाणी मुदत आहे नंबर ऑफ इयर्स आणि आर या ठिकाणी दसादसे व्याजाचा दर आहे rate of interest at PCPA. Okay, या ठिकाणी चक्रवाढ व्याज आज आपल्याला पाहायचं आहे कंपाऊंड इंटरेस्ट. समजा एखाद्यानं शेकडा 10 रुपये प्रमाणे, शेकडा 10 म्हणजे दर 100 रुपयाला 10 रुपये व्याज दर वर्षाला, आणि हे जर व्याज देता आलं नाही म्हणजे वर्ष झाले की 110 रुपये देणं गरजेचं आहे. ते जर व्याज देता आलं नाही तर 110 रुपये हे दुसऱ्या वर्षाचं मुद्दल म्हणून स्वीकारलं जातं आणि त्यावर ते व्याज स्वीकारलं जातं. म्हणजे व्याजावर व्याज घेण्याची पद्धत जी आहे त्यालाच आपण चक्रवाढ व्याज असं म्हणतोय. आता सरळ व्याजाचे एक सिंपल उदाहरण आहे दिलेलं, आपण ते पाहूया. मग आपण चक्रवाढ व्याज कसं काढतात त्या भागाकडे जाणारच आहोत. सज्जनरावाने एका बँकेतून दसादसे 10 दराने एक वर्षाने परतफेडीच्या अटीवर 10,000 रुपये कर्ज घेतले, तर वर्षाअखेर त्यांना व्याजासह किती रक्कम परत द्यावी लागली, किती रक्कम द्यावी लागेल? तर पी 10,000 आहे, आर 10, एन एक वर्ष आहे. आय बरोबर PNR भागिले 100, पी मुद्दल 10,000 रुपये गुणिले एन या ठिकाणी एक वर्ष आहे आणि दर 10 आहे भागिले 100. या ठिकाणी या 2 शून्य गेल्या, 10,000 वरच्या 2 शून्य, 100 वरच्या 2 शून्य गेल्या, तर 100 गुणिले 10 1,000 रुपये. म्हणजे सज्जनरावांना वर्षाअखेर व्याजासह हे 10,000 रुपये मुद्दल आणि 1,000 रुपये व्याज 11,000 रुपये द्यावे लागतील. ओके, आता या ठिकाणी दुसऱ्या वर्षासाठी हे 11,000 रुपये मुद्दल मानून त्यावर जर व्याज आणि रास काढावे लागेल, ओके, तर त्यासाठी आधीच्या इथे त्यातला माहिती आपण शिकलेलं रास भागिले मुद्दल हे गुणोत्तर. आता रास या ठिकाणी 100 रुपये मुद्दल अधिक व्याज 10 रुपये म्हणजे 110 रुपये रास आणि मुद्दल 100 रुपये म्हणजे रास भागिले मुद्दल 100 रुपयेसाठी 110 भागिले 100 हे गुणोत्तर राशीचं आणि मुद्दलाचं. आता पहिल्या वर्षानंतर रास A1 मानली, दुसऱ्या वर्षानंतर रास A2 मानली आणि तिसऱ्या वर्षानंतर रास A3 मानली, तर प्रथम मुद्दल आपण पी घेतलं. मग रास आणि मुद्दल यांचं गुणोत्तर पहिल्या वर्षानंतर रास A1 आहे, A1 भागिले पी बरोबर 110 भागिले 100 आणि हा A1 काढायचा असेल तर पी भागिले मुद्दल आहे ते 110 भागिले 100 याला गुणिले गेलं म्हणजे A1 बरोबर पी गुणिले 110 भागिले 100.
आता या ठिकाणी दुसऱ्या वर्षाची रास काढण्यासाठी A2 भागिले A1 यांचं गुणोत्तर घ्यायचं. A2 भागिले A1 110 भागिले 100, A2 बरोबर हे भागिले A1 आहे, ते A1 गुणिले 110 भागिले 100ला गुणिले गेलं, पण हा A1 इथं आपला आहे P गुणिले 110 भागिले 100, म्हणून P गुणिले 110 भागिले 100 गुणिले 110 भागिले 100 म्हणजेच इथं पुढं 110 गुणिले 110 110चा वर्ग भागिले 100 गुणिले 100 100 वर्ग. दुसऱ्या वर्षी रास काढण्यासाठी झालं ते वर्ग झाला. मग तिसऱ्या वर्षी रास काढण्यासाठी A3 भागिले A2, A3 भागिले A2, A2 हे दुसऱ्या वर्षीच रास आहे आणि तिसऱ्या वर्षीच रास A3, म्हणून अलीकडलं आणि पाठीमागचं गुणोत्तर 110 भागिले 100. पुन्हा A3 काढायचं आहे, हा A2 भागिले A2 गुणिले गेला, A2 गुणिले 110 भागिले 100. A2 काय आहे? A2 P गुणिले 110 भागिले 100 गुणिले 110 भागिले 100 आणि हा 110 भागिले 100 म्हणजे 3 वर्षे रास 110 3 वेळा आणि 100 3 वेळा, म्हणून P गुणिले 110 कंसाचा घन भागिले 100 घन. समजा पहिल्या वर्षाअखेर सूत्र राशीचं कसं तयार झालं, ए बरोबर P कंसात 1 अधिक R भागिले 100 कंसात N, हे आपण पाहतो, यापूर्वी पाहिलेलं नाही. सूत्राचा डायरेक्ट आपण वापर करतोय, पण माहीत असावं ते सूत्र कसं मिळालं. आता पहिल्या वर्षाअखेर रास भागिले मुद्दल हे जे गुणोत्तर आहे ते आपण एम मानलं आणि P हे मुद्दल आहे असं मानलं तर वर्षाअखेर रास P गुणिले एम, दुसऱ्या वर्षाअखेर P गुणिले एम वर्ग. इथं कसं 110 भागिले 100 हे पहिलं वर्ष, दुसऱ्या वर्षासाठी 110 दोन वेळा, 110 भागिले 100 दोन वेळा, तिसऱ्या वर्षासाठी 3 वेळा. म्हणून या ठिकाणी तर वर्षाअखेरीस रास P गुणिले एम, दुसऱ्या वर्षाअखेर P गुणिले एम वर्ग आणि तिसऱ्या वर्षाअखेरीस P गुणिले एम घन. या दृष्टीनं म्हणजे रास भागिले मुद्दल हे गुणोत्तर आहे ते आपण एम मानलेलं आहे. ओके, मुद्दल गुणिले रास, मुद्दल गुणिले या रास भागिले मुद्दल हे गुणोत्तर एम वर्ग एम एम घन. आता द सा दशे आर ह्या व्याजाचा दर असेल तर 1 रुपयाची 1 वर्षानं होणारी रास मुद्दल 1, 1 गुणिले एम, 1 गुणिले एम काय आहे, एम या ठिकाणी 1 गुणिले एम म्हणजेच या ठिकाणी 1 गुणिले एम म्हणजेच रास भागिले मुद्दल, रास म्हणजेच मुद्दल अधिक व्याज, मुद्दल 100 अधिक व्याज आर भागिले 100. म्हणून या ठिकाणी 1 हे कंसात घातलं, या ठिकाणी 100ला 100नं भागलं 1 आलं, आरला पण 100नं भागलं, आर भागिले 100 राहिलं, त्यामुळे 1 गुणिले 1 अधिक आर भागिले 100. ओके, आता पी रुपयाची 1 वर्षाची रास काय झाली, पी गुणिले 100 अधिक आर भागिले 100 म्हणजे पी गुणिले 1 अधिक आर भागिले 100. या ठिकाणी मुद्दल पी आणि व्याजाचा दसा दसे दर आर आणि एन वर्षे मुदत असेल, 1 वर्ष म्हणून येतं घात 1 आहे, एकच वेळा 1 अधिक आर भागिले 100 एकच वेळा आहे कारण 1 वर्ष आहे म्हणून.
आता एन वर्ष मुदत असेल तर एन वर्षानंतर रास ए बरोबर पी कंसात या ठिकाणी 100 अधिक आर भागिले 100 कंसाचं एन. 100ने या दोघांना भागून 100नं 100ला भागलं एक आलं, आरनं 100ला भागलं आर भागिले 100च, पी कंसात एक अधिक आर भागिले 100 कंसाचा एन. एन वर्षानंतर रास काढण्यास सूत्र ए बरोबर पी कंसात एक अधिक आर भागिले 100 कंसाचं N. Okay. If the ratio amount upon principal is assumed to be m, then the amount after 1 year is P into m. Okay, after second year is P into m square, after third year Pm cube. In this way we can find the amount after any number of years. If the interest rate is RPCPA, then the amount of 1 year, one after year, the amount of one after year, 1 year, 1 into m. That means m is here amount upon principal amount 100 plus R upon 100. Dividing separately 100 upon 100 plus R upon 100, we get 1 into 1 plus R upon 100. The amount of P after 1 year, here P into 1 plus R upon 100 bracket raised to 1 here. Okay, here why bracket raised to n, power is 1 ka index, so index 1, why 1 year. Okay, the principal P, interest rate R PCPA and duration is n years, then the amount of n years A is equal to P into bracket 100 plus R upon 100 bracket raised to n, dividing separately 100 upon 100, 1 plus R upon 100, P into bracket 1 plus R upon 100 bracket raised to n. Okay, this is amount after n years. This is formula. या ठिकाणी सराव संच 14.1 आहे. चक्रवाढ व्याजाने येणारी रास व चक्रवाढ व्याज काढा. पहिलं उदाहरण आहे या ठिकाणी मुद्दल पी या ठिकाणी दिलेला आहे 2000 रुपये, दर आर दिला आहे 5 आणि मुदत एन बरोबर 2 वर्षे दिली आहे. रास काढण्यास सूत्र आहे A amount A can be calculated. A बरोबर पी कंसात 1 अधिक आर भागिले 100 कंसाचा एन. ए बरोबर पी 2000 आहे कंसात 1 अधिक आर 5 भागिले 100 कंसाचा वर्ग 2000 या ठिकाणी गुणिले 100 एके 100 छेद सारखा नाही, 100 एके 100 आणि 5 105 वर्ग असल्यामुळं 2 वेळा 105 गुणिले 105 भागिले 100 गुणिले 100 या ठिकाणी 1 2 3 1 2 3 0 गेलेत, बे एके बे, बे पंचे 10, 5 एके 5, 5 2 10, 5 एके 5. या ठिकाणी 21 गुणिले 105 हा गुणाकार राहिलेला आहे. पहा 21 5 5 दर्शे 105. या ठिकाणी हा चाले 10, 21 0 0 आणि 10 10, 10ला 0 हा चाला 1, 21 एके 21, 21 आणि 1 22, 2205 रुपये ही रास आलेली आहे. आणि मग या ठिकाणी चक्रवाढ व्याज कसं काढायचं? रास वजा मुद्दल बरोबर रास या ठिकाणी 2205 वजा 2000 मुद्दल आहे 205 रुपये रास आहे. रास मिळाले आहे 2205, चक्रवाढ व्याज 205 रुपये. ओके, चक्रवाढ व्याज. Here principal is given 2000 rupees, rate R is equal to 5 PCPA, duration N is equal to 2 years. The formula A is equal to P into bracket 1 plus R upon 100 bracket raised to N. Putting value A is equal to 2000 into bracket 1 plus 5 upon 100 bracket raised to 2. Here taking cross product 100 into 100 plus 5 into 1 5, 100 plus 5 105, 2 times 105 upon 100, 105 upon 100. Here 1230 1230 cancelling, dividing 2 by 10. Here T into 5, 2 into 5 10, dividing 120, 105 by 5 we get 21. Product of 105 into 21 is equal to 2205. Here compound interest is equal to amount minus principal, amount 220, 200, 2205 minus 2000. Here amount compound interest is equal to 205. Okay, rupees. त्यातलं दुसरं उदाहरण आहे. मुद्दल दिलेलं आहे 5000 रुपये, दसादशे आर दर दिलेला आहे 8 आणि मुदत ती एन बरोबर 3 वर्षे दिलेली आहे. सूत्र आपलं नेहमीचंच, रास बरोबर ए बरोबर पी कंसात 1 अधिक आर भागिले 100 कंसाचा एन. मुद्दल पी 5000 आहे गुणिले कंसात 1 अधिक आर 8 भागिले 100 कंसाचा या ठिकाणी घात आहे 3, 3 वर्षाची मुदत आहे.
5000, 100 एके 100 नाट 108 गुणिले 108 3 वेळा 108 भागिले 100, इथं 100 इथं 100, 1 2 3 0 गेल्या, 1 2 3 0 गेलेले आहेत. ओके. 5 1 5, 5 2 10, 2 न बे पंचे 10, बे चोक 8. या ठिकाणी 108 गुणिले 108 गुणाकार आपण करूया. भागिले 100 मुद्दाम ठेवले आहे दशांश चिन्ह देण्यासाठी आपल्याला. 8 8 64, 64ला 4 हाचाले 6 8 0 0 6 8 1 8, 2 फुल्या कारण 1 ने गुणायचे, शून्याने गुणणार नाही. 108 1 108, 4 6 8 8 16, 1 0 आणि 1 1 आणि 1 याला गुणले 54 आहे. 4 चौक 16ला 6 हातचाले 1, 4 सक 24 1 25ला 5 हातचाले 2, 4 सक 24 2 26ला 6 हातचाले 2, 4 1 4 2 6, 4 1 4. इथं फुली, इथं 5 चौक 20ला 0 हातचाले 2, 5 सक 30 2 32 2 हातचाले 3, 5 सक 30 2 32 2 हातचाले 3, 5 1 5 3 8, 6 हे 5 6 2 8, 6 2 8 आणि 8 आणि 4 12. 5 न गुणताना पहा, 5 5 चौक 20ला 0 हातचाले 2, 5 सक 30 2 32ला 2 हातचाले 3, 5 सक 30 आणि 3 33ला 3 हातचाले 3, 5 1 5 आणि 3 8 आणि 5 1 5, 6 5 6 2 8, 6 3 9, 8 आणि 4 12, 2 हातचाले 1, 5 आणि 1 6. दशांश चिन्ह भागिले 100 आहे, त्यामुळं 6298 रुपये 56 पैसे ही रास आली. 6298 हे बरोबर 6298.56 रुपये रास. ओके. आणि चक्रवाढ व्याज रास वजा मुद्दल, रास 6298.56 वजा या ठिकाणी मुद्दल 5000 आहे. त्यामुळे ही वजाबाकी आपल्याला काय मिळणार आहे? 1298, 7 न 5 गेला 1 आणि हे 8 तसंच. ओके. हे 0.56 तसंच 5000 वजा करायचं आपल्याला. या ठिकाणी 808 तसंच, 9मधनं 0 गेले 9च, 2 आहे 2 आणि 7 5 गेला 1, 1298 रुपये 56 पैसे हे चक्रवाढ व्याज. ओके.
Here principal is given T is equal to 5000 rupee, rate R is equal to 8 PCPA, duration N is equal to 3 years, formula A is equal to P into bracket 1 plus R upon 100 bracket raised to N. Putting value P 5000 bracket 1 plus R value 8 upon 100 bracket raised to N, 100 into 1 cross multiplication 100 plus 8 into 1 8, 108 upon 100 3 times. Okay, here 1 2 3 4 1 2 3 3 0 cancel, 5 into 1 5, 5 into 2 10, dividing 10 by 5 we get 10, dividing 108 by 2 we get 54. Product of 108 into 108, here 11,664 multiplied by 54, product here 46, here the divided by 100. Okay, taking decimal point here we get 6,298.56. Okay, this is amount, and compound interest here amount minus principal, 6,298.56 minus 5,000, we get compound interest 1,298.56 rupees. Okay, अशा पद्धतीने हा व्हिडिओ जरूर लाईक करा आणि आपल्या आठवीतल्या सर्व मित्रांना हा शेअर करून त्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करा. वार्षिक परीक्षेला हे प्रकरण असल्यामुळं त्या दृष्टीनं ते पाहण्यात यावं. धन्यवाद.